तुमचा हात लागला तर सुख लागणार नाही. तुमचा हात लागल्यावर सुखासुखी बरोबर काम.
डॉक्टर शिंदे.
आता आरामात आता दुकानापर्यंत जाणं येणं झालं पाहिजे. बस.
काय अवघडच आहे बाई, सगळे एक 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 हात दिसते माझ्या ह्याच्यात.
होय, सुनील शेट या. तो नंतरच वाढवल तुम्ही. काय अजून पिक्चर नारळ सुनील आहे. ये सुनील ये. ये, ये.
गोटू शेठ जरा 2 मिनिटं. गोटू शेठ.
बस.
जोरात फुटला पाहिजे.
दगड फोड नको फक्त. त्या वजनानं दगड पण फोडला फोडला.
यांना घ्या.
फोडला की सुनीलला फोडला.
मी कशा करतो? मी कशाला पण?
अहो, या. ये गोट्या कुठे आहे? पेढे का? पेढा पेढा तुला काय होत नाही. हो या. डोळा तुमच्यासाठी
आपले सर्वांचे लोकप्रिय आमदार माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रयत्नातून, यांच्या विकास निधीतून आणि माननीय विजयराव देसाई युवा नेते यांच्या प्रयत्नातून आपल्या या रोडचं रुंदीकरण आणि कॉन्क्रिटीकरणाचं कामाचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी आमदार साहेबांचं या पेठेतील सर्व नागरिकांच्या वतीनं शतशः आभार मानतो आणि या ठिकाणी पेठेतील सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. मी सुनील भंडारी यांना विनंती करतो, गोविंद आर्केडच्या वतीनं त्यांनी श्रीफळ शाल देऊन आणि हार घालून महाराज साहेबांचं स्वागत करावे. त्याचबरोबर चिनार प्लाझामधील सर्व सोसायटीतील सभासदांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा बाबा महाराज यांचं स्वागत करायचे. या की पुढे. पुढे या पुढे.
त्यांच्या हस्ते सत्कार होणं म्हणजे त्यांना साथ देणं असं आहे म्हणून. नाही तर ऐन वेळेला बाबा महाराजांचे धडाडीचे नेते अविनाश दादा यांचा सत्कार सुनील भंडारी हे करतायत. सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं काम करण्यासाठी विजयराव देसाई यांना मी शुभेच्छा देतो सर्वांच्या वतीनं. आणि पुढील कार्यक्रमासाठी मी बाबा महाराजांना विनंती करतो.
चे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी साताऱ्यातील कॉन्क्रिटीकरणाला 50 कोटी रुपये उपलब्ध करून देईल हे ज्यावेळेला सातारला ते आले होते त्यावेळेला सभेत सांगितलं होतं. त्यातला पहिला टप्पा म्हणून 25 कोटीचा निधी हा आपल्याला या कामांना उपलब्ध केला आहे. त्याच्यामध्ये सगळी मिळून 4 रस्ते प्रमुख जे आहेत ते कॉन्क्रिटीकरणाच्या यानं धरलेले आहेत. या रस्त्यांचं काम होताना रस्त्याला असणारं गटर, रस्त्याला असणाऱ्या ज्या युटिलिटीज आपण म्हणतो, म्हणजे पुढं लागणाऱ्या ज्या पाईपलाईन, केबल वगैरे जे काही टाकायचं आहे त्याच्यासाठी डक्टिंग आणि त्याचबरोबर फुटपाथ आणि मध्ये डिवायडर घेऊन दोन्ही बाजूला कॉन्क्रीट अशा पद्धतीने स्ट्रीट लाईट डिवायडरवर अशा पद्धतीचं हे काम जे आहे ते मंजूर करून घेण्यात आलं. त्याला फडणवीस साहेबांनी 25 कोटी आता आपल्याला 4 रस्त्यांना आपल्याला दिलेत. त्याची वर्क ऑर्डर झाली आहे. देसाईंना, विजय देसाई, अरुण देसाईंना हे काम मिळाले. आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी साताऱ्यातील कॉन्क्रिटीकरणाला 50 कोटी रुपये उपलब्ध करून देईल हे ज्यावेळेला सातारला ते आले होते त्यावेळेला सभेत सांगितलं होतं. त्यातला पहिला टप्पा म्हणून 25 कोटीचा निधी हा आपल्याला या कामांना उपलब्ध केला आहे. त्याच्यामध्ये सगळी मिळून 4 रस्ते प्रमुख जे आहेत ते कॉन्क्रिटीकरणाच्या यानं धरलेले आहेत. या रस्त्यांचं काम होताना रस्त्याला असणारं गटर, रस्त्याला असणाऱ्या ज्या युटिलिटीज आपण म्हणतो, म्हणजे पुढं लागणाऱ्या ज्या पाईपलाईन, केबल वगैरे जे काही टाकायचं आहे त्याच्यासाठी डक्टिंग आणि त्याचबरोबर फुटपाथ आणि मध्ये डिवायडर घेऊन दोन्ही बाजूला कॉन्क्रीट अशा पद्धतीने स्ट्रीट लाईट डिवायडरवर अशा पद्धतीचं हे काम जे आहे ते मंजूर करून घेण्यात आलं. त्याला फडणवीस साहेबांनी 25 कोटी आता आपल्याला 4 रस्त्यांना आपल्याला दिलेत. त्याची वर्क ऑर्डर झाली आहे. देसाईंना, विजय देसाई, अरुण देसाईंना हे काम मिळाले. आणि मला नक्की खात्री आहे की हा जो जुना RTO ऑफिसचा रस्ता आहे हा दरवेळेला या रस्त्याच्या बद्दलच्या तक्रारी आणि रस्त्याची दुरावस्था ही नेहमीच झालेलं होतं. पण एकदा हे काम झाल्यानंतर कॉन्क्रिटीकरणाचं जे काम आहे आणि त्याला लागणारे जे काही बरोबर असणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे बंदिस्त गटर असेल, डक्टिंग असेल, हे सगळं झालं की 100% या रस्त्याची जी दुरावस्था होती, ती जी कीड होती, ती कायमस्वरूपी निघून जाईल. रस्ता हा पूर्वीचं जे डांबर सगळं झालेलं आहे, माझ्या माहितीनं ते सगळं उकरून काढायचंय आणि मग कॉन्क्रीटचं जे आहे ते काम करायचंय. मग थोडी काम करत असताना जरा गैरसोय होणार आहे, त्यामुळं नागरिकांनी थोडं त्याच्या बाबतीत नगरपालिकेला आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरला सहकार्य करावं आणि नगरपालिकेनं पण आणि कॉन्ट्रॅक्टरांनी पण जास्त त्रास नागरिकांना किंवा आता ज्यांची इथं घरं आहेत, ज्यांचे व्यवसाय आहेत त्यांना किंवा त्यांच्या इथं येणाऱ्या घरात येणाऱ्या जाण्यासाठी रस्ता, व्यवसायासाठी जे येणारे ग्राहक असेल त्यांना कुठेही फार गैरसोय होणार नाही याची पण खबरदारी घ्यावी आणि लवकरात लवकर काम जे आहे ते पूर्णत्वाला न्यावं. अजून पुढच्या टप्प्यातली पण कामं कॉन्क्रिटीकरणाची जी आहेत ती आपण शासनाकडे प्रस्तावित केली, त्याला सुद्धा भरभरून निधी हा 100% उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून आपल्याला मिळेल. सातारला इतर कामांना पण त्यांनी भरभरून निधी दिलाय आणि नक्कीच सातारवर त्यांचं बारीक लक्ष विकास कामांच्या बाबतीत असतं आणि पुढे सुद्धा राहील, एवढी मी सातारकरांना सर्व खात्री देऊ इच्छितो.
धन्यवाद महाराज साहेब.
हात सगळ्यांनी हात लावू.
या की सगळ्यांना.
नारी शक्ती अभियान आहे.
दादा, या साईडला की. दादा, या साईडला, या साईडला, या साईडला जावा, या साईडला जावा पटशील.
बस बस झालं.
ते काम तुझ्याकडे म्हणजे वेळेत करणार बघा, बाकी मंदिर आपल्याला वेगळं बांधायला याच्यातनं बांधता येत नाही ना धार्मिक.
आज या ठिकाणी गणेश कॉलनीच्या बागेच्या नूतनीकरणाचा कार्यक्रम.
फ्लॅश लावलाय का?
समोर हाताला लागेल. हा, जोरात जोरात. अजून एक.
एकच मिनिट.
कोण राहिलं?
बाबांना
विमान कोण तू? विमान पडलंय ना. अजून एक काय 2 कोटी आणू. विजय मार. दाखवलंय आता. वाढवा. हे या वाढव. वाढवा.
नाही, असू द्या.
वाढवा.
नाही काही या की तुम्ही.
वाढवा.
या मग.
ठीक आहे, विजू वाढवा.
या तुम्ही.